नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवरती, ज्याचे नाव आहे tejal kalmegh. तर हिंदी मराठी सिनेसृष्टीतील प्रसिद्ध अभिनेते रितेश देशमुख यांनी आजवर अनेक मराठी व हिंदी चित्रपटात काम करून प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजविले आहे. 2003 साली प्रदर्शित झालेले तुझे मेरी कसम या चित्रपटाद्वारे त्यांनी सिनेविश्वात पदार्पण केले. त्यांच्या पहिल्या चित्रपटाची प्रसिद्धी मिळाली. रितेश देशमुखांनी क्या कूल है हम, ब्लॉकबस्टर, हे बेबी, धमाल दे ताली, हाऊसफुल, डबल धमाल, लय भारी, एक विलन, मालामाल वीकली अशा अनेक प्रसिद्ध चित्रपटात काम केले. त्यांनी विविध व्यक्तिरेखा साकारल्या आहेत. सध्या रितेश देशमुख हे कलर्स मराठीवरील बिग बॉस मराठी 5व्या पर्वाचे संचालन करत आहे. हे झाले मित्रांनो अभिनेता रितेश देशमुख यांच्याविषयी. चला तर मग जाणून घेऊया त्यांच्या कुटुंबाविषयी. अभिनेते रितेश देशमुख हे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांचे पुत्र आहे. त्यांच्या आईचे नाव वैशालीताई देशमुख विलासराव देशमुख असे आहे. रितेश देशमुख यांनी 2003 साली जेनेलिया डिसोझा हिच्याशी लग्नगाठ बांधला. रितेश देशमुख यांनी धीरज देशमुख आणि अमित देशमुख हे दोन भाऊ आहेत. रितेश देशमुख यांचे दोन्ही भाऊ विवाहित आहेत. रितेश देशमुख याला रियल आणि राहिल रिऑल हे दोन मुले आहेत. रितेश देशमुख आणि यांच्या पत्नी जेनेलिया हे दक्षिणात्य कलाविश्वातील सुप्रसिद्ध अभिनेत्री असून लग्नानंतर जेनेलिया यांनी रितेश देशमुख सोबत लय भारी वेड या चित्रपटात काम केले. तेव्हा मित्रांनो, रितेश देशमुख यांच्या फॅमिलीला माहिती अशी कशी वाटते नक्की कमेंट करून सांगा. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर धन्यवाद.